करायची कशा करता? शरद पौर्णिमेच्या करता. आणि शरद पौर्णिमेला परमात्मा सगळ्या गोपिकांना सहा महिन्याची रात्र एकत्र करून रास क्रीडेचा आनंद देणार आहे. हो, महादेवाला मोह आवरला नाही. मोह महादेवाने काय केलं माहिती का? पार्वतीला म्हटलं, पार्वती पैठणी आहे काय, आहे का कपडे? म्हटले नवीन कोरे दाग दागिने सगळे म्हटले देवा. आणि ते म्हटले, देवाच्या लक्षात आलं की आता ही भस्म वगैरे लावून जमणार नाही. मान सरोवरात गेला जगाचा, हार वगैरे घातले आणि परमात्मा साडी नेसला आणि गोपी रूपामध्ये परमात्मा वृंदावनात आला. आजही वृंदावनामध्ये गोपेश्वर महादेव म्हणून त्याची पूजा केली जाते. देवाला भेटायचंय, रूप बदललं, हा देवापर्यंत पोचायचंय, रूप काय समजलं ना? हा, अहो तुम्ही माळ नका घालू, पांढरे कपडे घाला, धोतर नेसा, तिलक लावा आणि अशा बुवांबरोबर फक्त गाणाऱ्यांबरोबर जा तुम्ही, तुमच्या पण लोक पाया पडतील. पडतील ना? पडतील का? पांढरे कपडे, तिलक. मावशीच्या पोराचं लग्न होतं, बरं त्याला ना आई, त्याला ना कोण, त्याला लहानापासून मी सांभाळलं. आता वारमा मीच उठण्या दिवशी धोतरान धावलो तर परलू, मग दुसऱ्या दिवशी घातला लेंगा, तर लेंगा झाला मोठा. अवघड आहे धोतर, एवढं कम्फर्टेबल आहे ना. मला माझे मेवणे बिवणे विचारतात, भाऊजी सूट घेऊ का? मी म्हटलो मला धोतर सूट होतं. काय ते आवाज बिवाज झालाय जरा, त्यामुळे तुम्ही सांभाळून घ्या. सगळ्या सहा महिन्याची रात्र बनवली. ब्रह्मदेव आणि भगवान भोलेनाथ कैलासावरनं आले आणि गोपीचं स्वरूप धारण करून आले. वा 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 वा, काय ते पैंजण, काय ते स्वरूप, काय त्या जटा मोकळा केलेला परमात्मा सुंदर स्वरूपात असं ठुमकत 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 आला परमात्मा. महादेव आला आणि गोपी भावामध्ये आला. आणि गोपी भावामध्ये आल्यानंतर परमात्मा एकटाच उभा आहे आणि बाकी सगळ्या गवळणी गोल उभ्या आहेत. आता मोठी पंचायत पडली, काय करायचं? हा एकटा, आपल्या एवढ्या जणींना बोलवलंय, प्रत्येक जणी मनात बोलायला लागल्या, हे असं करायचं होतं, मग बोलवलं कशाला, आता आपलं काय होणार? मग देवाने अंतरे ओळखलं.
रास रचो रे, रास रचो रे, महारास रचो रे, रास रचो हे जमुना रचो हे रास रचो
हा चालू ठेवा. मला विनंती, सगळे माझे युवक युवक देवानंद भाऊ वगैरे ते, मंगेश भाऊ वगैरे ते माझे मित्र, हा वा वा, तिथं जागेवर नाचा.
रास रचो हे यमुना किनारे रास रचो हे, रास रचो हे जमुना किनारे महारास रचो हे. राधे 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 हो राधे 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 हो राधे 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 हो राधे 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 हरी मिला जागेवर नाचा. संजय भाऊ, देवानंद भाऊ, जागेवर नाचा. हा. मिला रे राधे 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 श्याम मिला रे, राधे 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 कृष्ण मिला रे, हे राधे राधे हो राधे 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 हो राधे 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 हो रचो हे रास रचो हे जमुना किनारी महारास रचो हे रास रचो हे जमुना किनारी महारास। हे गोविंदा गोपाला यशोदेच्या बाळा मुरली वाजवली वाजवली गोविंदा गोपाला यशोदेच्या बाळा मुरली वाजवली वाजवली यशोदेच्या बाळा मुरली वाजवली वाजवली हे गोविंदा गोपाला मुरली वाजवली वाजवली यशोदेच्या बाळा मुरली वाजवली वाजवली गोविंदा गोपाला यशोदेच्या बाळा मुरली मुरली वाजवली वाजवली गोविंदा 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 उड्या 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 हा उड्या गोविंदा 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 पुरुष मंडळी पुरुष मंडळी उड्या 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 गोविंदा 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 हा हा राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा राधा कृष्ण
गोपाल कृष्ण
राधा कृष्ण हे राधा कृष्ण हे राधा कृष्ण हे राधा राधा कृष्ण श्री राधा कृष्ण श्री राधा कृष्ण श्री राधा कृष्ण श्री राधा राधा कृष्ण श्री गोपाल कृष्ण श्री राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा हे गोपाल कृष्ण राधा गोपाल कृष्ण राधा जय राधा राधा कृष्ण राधा जय जय गोपाल कृष्ण राधा जय जय गोपाल कृष्ण राधा
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
माळ घाला. योग्य वयात माळी घाला, मुलांना चांगले संस्कार द्या. तो पण तेच म्हणतो, योग्य वयात माळी घाला. शेवटी
भानुदास एकनाथ, भानुदास भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, हा भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
क्या बात है.
हा भानुदास भानुदास.
काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे
काय खेळायाचे, काय खेळायाचे,
काय खेळायाचे.
खडकी सोडी मोठा.
आपल्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो.
मुख पसर रडे, मुख पसर मुख तुका म्हणे हाती टोका आणि उरले का, आणि उरले का, आणि उरले का, आणि उरले का, आणि उरले. तुम्ही वार दोहीकडे.
हरी पांडुरंगा रक्षावल्लभा भावे जीवलगा जय देव जय धन्य वेणुनाद चंद्रबाळा देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा कोटी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
विश्वब्रह्माचे केले राम
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज तुकाराम.
आणि या ठिकाणी प्रत्यक्ष गोकुल आल्यासारखं वाटते. त्यांच्या हास्यवदनाने आणि त्यांच्या मिश्किल वाणीने देखील आपल्यापर्यंत तुम्हाला पोहोचवायचं आहे की दोन्ही मालकरी असताना मागच्या वर्षी याच दिवशी काल्याच्या कीर्तन जनाभाऊ या विष्णू
त्या गोष्टीला गालबोट लागत आहे. कृपया आपणास नम्र विनंती
त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. तसेच महाराजांना विनंती करतो की त्यांनी
ठिकाणी कालिका मातेचा मंदिराच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त या हरि हरिनाम सोहळ्याचा सप्ताहाचा कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. त्या ठिकाणी प्रचंड संख्येने लोक उपस्थित होऊन इथं या ठिकाणी या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी अनेक मान्यवर व्यक्तींनी या कार्यक्रमासाठी भेट दिली. तसेच महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी या ठिकाणी सेवारूपी कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी दिलेली आहे. मी सर्वांचे ग्रामस्थ गावाच्या वतीने ऋणी आहे. मी आज या सप्ताहानिमित्त कालिका मातेचरणी प्रार्थना करतो की माझ्या संपूर्ण ग्रा ग्रामस्थांना उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांच्या आयुष्यात स्थैर्य व समाधान भरभराट येवो ही कालिकाचरणी प्रार्थना करतो.
Speed news Bharat.